नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रतीक पाटील. मी ज्युपिटर हॉस्पिटल येथे कॅन्सर रोग तज्ज्ञ आहे आणि आज मी हा व्हिडिओ आपल्याशी शेअर करू इच्छितो, जो G B एसचा एपिडेमिक सध्या Pune मध्ये चाललेला आहे. आपण रोज बातम्यांमध्ये, न्यूजपेपरमध्ये, जाहिरातांमध्ये बघताय की G B S म्हणजेच Guillainbarresyndromeचं प्रमाण Pune मध्ये खूप जास्त वाढलेलं आहे. खास करून अशा लोकांमध्ये जे सिंहगड रोड किंवा खडकवासला डॅम या परिसरातले आहेत, तिथे राहतात वर त्यांची संख्या शंभराच्या वर आता Pune मध्ये गेलेली आहे. Pune च्या बहुतांश प्रत्येकच हॉस्पिटलमध्ये हे G B एसचे सिम्पटम्स आढळत आहेत आणि अशा लोकांचा इलाज हा खूप कठीण असतो, कारण यांना व्हेंटिलेटरवर घ्यावं लागतं ज्यांचे फुफ्फुस काम करत नाही आणि त्यासाठी <clears throat> याची मॉर्टॅलिटी खूप जास्त आहे, म्हणजेच याच्यामध्ये डेथ रेट जो असतो तो जास्त असतो. वेळेच जर का ट्रीटमेंट मिळाली नाही तर किंवा ट्रीटमेंट घेण्यास लेट झाली तर, किंवा बहुतांश लोक याच्यामध्ये ट्रीटमेंट घेऊ नाही शकत कारण याचे इंजेक्शन्स कॉस्टली आहेत, एक्सपेन्सिव्ह आहेत. सो G B S काय आहे? आता मी उदाहरण एक उदाहरण म्हणून कालच मी पाहिलेली एक केस तुम्हाला सांगू इच्छितो. मागच्या वर्षांमध्ये मी एका पेशंटला ट्रीट करत होतो. त्यांना हॉजकिन लिम्फोमा नावाचा आजार होता. त्यांची ट्रीटमेंट पूर्ण झाली. स्टेज थ्री कॅन्सर त्यांचा होता. ट्रीटमेंट त्यांची पूर्ण झाली, सगळे ते व्यवस्थित झाले आणि त्यानंतर ते आता सध्या मुंबईला राहतात. सो अर्थातच त्यांना काही medical प्रॉब्लेम झाला तर ते मलाच कॉन्टॅक्ट करतात आणि माझा सल्ला घेतात. सो त्यांचा मला फोन आला की मला वीकनेस खूप जास्त आहे. <clears throat> आता वीकनेसचा अर्थ काय? वीकनेस म्हणजे शरीर एकदम त्रस्त होऊन जातं, वीक होऊन जातं, तुम्हाला कोणतीच ऍक्टिव्हिटी करताना उत्स्फूर्ती अशी वाटत नाही आणि बेडवर झोपून राहावंसं वाटतं. सो त्यांची मी हिस्ट्री घेतली तर हिस्ट्री घेत असताना मला कळालं की मागच्या एका आठवड्यापासून ते आजारी होते. सात दिवस अगोदर त्यांना सगळ्यात पहिल्यांदा पोटाचा त्रास सुरू झाला, जो की पोटाचं दुखणं त्यांना सुरू होतं. त्यानंतर त्यांना जुलाब लागले. दोन ते तीन दिवस त्यांचे जुलाब होते, ते पूर्णपणे रिकवर झाले आणि त्यावेळेस त्यांना वीकनेस नव्हता.
ही रिकव्हरी झाल्यानंतर पाच दिवस अगोदरपर्यंत त्यांना जुलाब होते आणि तीन दिवस अगोदरपर्यंत त्यांची कंडिशन एकदम चांगली होती, त्यांना काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण एक दोन दिवस अगोदर पासून त्यांना वीकनेस खूप जास्त येत होता. लक्षात घ्या, ते पूर्णपणे बरे झाले होते आणि त्यानंतर वीकनेस सुरू झालाय. वीकनेस त्यांच्या जुलाबासोबत किंवा पोटदुखीसोबत सुरू झाला नव्हता, म्हणजे हे डेफिनेटली त्यांच्या पहिलेच्या पोटातल्या इन्फेक्शनशी या वीकनेसचा संबंध नाहीये, ही गोष्ट नोट करायला हवी. त्यानंतर वीकनेस हा कसा आहे याची पूर्ण हिस्ट्री घेत असताना त्यांना बरेच प्रश्न मी विचारले आणि त्याच्यावरनं आपल्याला कसं ओळखता येतं की हे GBS सारखे सिम्पटम्स आहेत की नाही, हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. सो अर्थातच त्यांच्या पोटाचं दुखणं आणि जुलाब जे त्यांना लागले होते हे एक इन्फेक्टिव्ह डायरिया त्यांना होता, ज्याला आपण फूड पॉयझनिंग सुद्धा म्हणतो, की बाहेरचं अन्न किंवा पाणी, दूषित अन्न किंवा पाणी पिल्यानंतर जसं फूड पॉयझनिंग होतं, ज्यामध्ये पोट दुखतं, जुलाब लागतात, असे सिम्पटम्स त्यांना होते. ते पूर्णपणे बरे झाले. त्यांनी लोकल डॉक्टरची मदत घेऊन त्यांची ट्रीटमेंट वगैरे घेतली होती, ते आणि ते पूर्णपणे रिकव्हर झाले. पण त्यांनी तीन दिवसच ट्रीटमेंट घेऊन ट्रीटमेंट बंद करून टाकली. जनरली आपण अँटीबायोटिकचे कोर्स वगैरे डायरियासारख्या आजारामध्ये जेव्हा देतो, पाच दिवसाचा कोर्स आपण देत असतो. तर ही बऱ्याचदा चूक होते की तिसऱ्याच दिवशी आपले सिम्पटम इम्प्रूव्ह झाल्यानंतर आपण अँटीबायोटिक्स बंद करतो. आता पाच दिवस अँटीबायोटिक्स का देतात? उगाचच देत नाहीत. ओके, जे इन्फेक्शन पोटामध्ये असतं ते सिम्पटम्स जरी बंद झाले तरी इन्फेक्शन अजून पोटात असतं आणि त्याला पूर्णपणे मारायला ती पाच दिवसाची ट्रीटमेंट घ्यायची असते. तर यांनी तिसऱ्या दिवशी ट्रीटमेंट बंद केली, ते पूर्णपणे व्यवस्थित झाले, त्यांना काहीच सिम्पटम्स नव्हते. Day four, day five, day six ते व्यवस्थित होते आणि त्यानंतर त्यांना वीकनेस सुरू झाला. सो हा जो वीकनेस होता हा कम्प्लिटली एक वेगळी एंटिटी आहे, पहिलेच्या आजाराशी यांचा काही संबंध नाही या वीकनेसचा. सो GBSचा जो वीकनेस असतो हा असेंडिंग पॅरालिसिस असतो. असेंडिंग म्हणजे काय? वर जाणारा पॅरालिसिस. वर कुठे जातो? पायातून. हा पॅरालिसिस सगळ्यात पहिल्यांदा पायामध्ये सुरू होत असतो, जो जीबीएसचा पॅरालिसिस असतो. आणि वीकनेस आपण कशाला म्हणतो? आपण म्हणतो ना, मला viral ताप झालाय, मला वीक वाटतंय आज, वीकनेस आहे मला. तर वीकनेस म्हणजे पूर्ण अंग वीक असणे, काही काम न करू वाटणे, उत्स्फूर्तता न वाटणे, याला वीकनेस म्हणतात. पण जीबीएसचा वीकनेस असा नसतो. जीबीएसचा वीकनेस खूप स्पेसिफिक असतो. हा वरच्या अंगाला अफेक्ट होत नाही, हा फक्त पायाला अफेक्ट होतो टू बिगिन विथ.
सो खालच्या पायाला वीकनेस जर का अफेक्ट झाला जीबीएसचा, तर सगळ्यात पहिला सिम्पटम तुम्हाला काय येणार ते म्हणजे तुम्हाला चालायला त्रास होतो, तुम्हाला पाय उचलून पुढे टाकता येत नाही, कारण तुमचे पाय एकदम वीक पडून जातात, जणू त्यामध्ये काही त्राण नाही राहिलेला आहे. आणि हा वीकनेस हळूहळू पायापासून गुडघ्यांपर्यंत, गुडघ्यांपासून वर कमरेपर्यंत आणि त्यानंतर कमरेच्या वर जायला लागतो. जेव्हा माणूस पूर्णपणे चालू शकत नाही, तो बेडवर झोपून राहावं लागतं, त्याला स्वतःहून पाय हलवता सुद्धा येत नाही, पाय त्याचे उचलून हलवावे लागतात. ही सिव्हिअर सिम्पटम असते जीबीएसची. सो तुम्हाला जर का मागच्या एक आठवड्यांमध्ये पोटाचा त्रास एस्पेशली जर का झालेला असेल, जुलाब किंवा लूज मोशन्स, डायरिया किंवा ताप किंवा पोटाचं दुखणं, तर तुम्हाला खूप जास्त सतर्क सतर्कता बाळगायची आहे, कारण या बॅक्टेरियल डायरिया नंतरच जीबीएसचे प्रमाण खूप जास्त Pune मध्ये दिसत आहेत. सो GBS मध्ये सगळ्यात पहिल्यांदा वीकनेस जर का तुम्हाला वाटला तर काही उठाबशा काढायचा प्रयत्न करायचा आहे. जर का तुम्ही सक्सेसफुली उठाबशा काढू शकत असाल तर हे GBS नाहीये, हा जनरल वीकनेस आहे जो तुमच्या इन्फेक्शनमुळे आहे आणि तो जाईल. पण जर का तुम्हाला उठाबशा काढायला त्रास होत असेल, चालायला त्रास होत असेल, खुर्चीवरून उभं उठता येत नसेल, पाय पुढे टाकता येत नसतील, तर तुम्हाला इमिजिएट बेसिसवर न्यूरोलॉजिस्ट, मेंदू रोग तज्ज्ञ किंवा कोणत्याही डॉक्टरशी संपर्क साधा साधायचा आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, G B S is a ascending paralysis, म्हणजे वर येणारा पॅरालिसिस. हळूहळू हळूहळू तो वर येतो. पहिले पायाचा <clears throat> base, त्यानंतर खालचे पाय, गुडघा, वरचे पाय आणि कमरेच्या वर नंतर. माणूस व्हेंटिलेटरवर कधी जातो? जेव्हा हा असेंडिंग पॅरालिसिस वर येत येत त्याचे फुफ्फुस पूर्णपणे बाद करतो, जेव्हा लंग्स पॅरालाइज होतात. लंग्स पॅरालाइज झाले की श्वास घ्यायची जी प्रोसेस असते ती बॉडी विसरून जाते आणि त्यामुळे आपल्याला कृत्रिम व्हेंटिलेटर लावावं लागतं, जे आतमध्ये हवा सोडण्याचं काम करतं. सो व्हेंटिलेटर पर्यंतची स्टेज जाऊ नये याच्यासाठी GBS चे सिम्पटम्स लवकर ओळखणं खूप महत्वाचं आहे. असं केल्याने पहिल्याच स्टेजमध्ये GBS जर का ओळखू आला तर इम्युनोग्लोब्युलिन्सनी याची ट्रीटमेंट खूप चांगल्या रीते होते आणि फुल रिकव्हरी होते. त्यामुळे कृपया करून हे लक्षात ठेवा. पाण्यामधून ज्यांना इन्फेक्शन झालेलं आहे <clears throat> आणि सध्या बरेच लोक कुंभमेळ्याला वगैरे जाऊन येत आहेत, तिथे पाणी खूप जास्त दूषित आहे. तिथून येणारे जे लोक आहेत किंवा इव्हन पुण्यामध्ये ज्यांनी लग्न कार्यांमध्ये किंवा काही ना काही कारणास्तव बाहेरचं पाणी पिण्यात आलेलं आहे, जेवण खाण्यात आलेलं आहे, जे ॲक्वागार्डचं पाणी नस नाही आहे, शुद्ध पाणी नाही आहे, बिस्लरीचं पाणी नाही आहे, नॉर्मल वॉटर आहे जे कोणत्याच प्युरिफिकेशन प्रोसेसने गेलेलं नाहीये, अशा पाण्याचं सेवन जर का तुमचं मागचं आठ ते दहा दिवसांमध्ये झालेलं असेल तर तुम्हाला खूप जास्त सतर्क राहायची गरज आहे. घरातील वृद्ध लोकांना व लहान बाळांना चुकून सुद्धा न उकळता पाणी देऊ नये. ॲक्वागार्डचं पाणी असलं तरी त्याला उकळून थंड करून पिणे फॉर अन एक्स्ट्रा प्रिकॉशन. ज्या लोकांची काही ना काही ट्रीटमेंट सुरू आहे, म्हणजे डायबिटीज झाला, बीपी झाला, कॅन्सर झाला, किडनी आजार झाला, कोणत्याही प्रकारचा आजार किंवा गोळ्या त्यांच्या जर का सुरू आहेत तर ते इम्युनो कॉम्प्रोमाइज्ड लोक असतात आणि इम्युनिटी त्यांची कॉम्प्रोमाइज्ड असते, त्यामुळे त्यांना हे आजार लवकर होतात. सो वृद्ध लोक आणि लहान मूल यांना थोडंसं जपून ठेवा. आणि जसं मी सांगितलं, तुमचं बाहेरचं पाणी किंवा जेवण मागच्या आठ ते दहा दिवसांमध्ये खाण्यात आलं असेल तर थोडंसं सतर्क राहा प्लीज. धन्यवाद.